Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
मिळाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहे. आणि प्रचंड मोठा विजयी सभा म्हणूया किंवा विजयी कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे. पुन्हा दुसऱ्यांदा गुलाल हा कायदा पारित केलेल्याचा गुलाल आणि दुसरा गुलाल हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळ्या होणार. काल एक झाली आणि आता महादिवाळी पुन्हा एक होणार, कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम होणार. आणि सरकारला माझी माझ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आंतरवालीतून विनंती की काल जो आपण राजपत्रित अध्यादेश काढलाय मराठा समाजासाठी सगळ्या सोयऱ्यांचा, त्या कायद्याची तुम्ही तातडीनं उद्यापासून अंमलबजावणी करावी ही सरकारला माझी विनंती. तोपर्यंत जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. मात्र उद्यापासून त्यांनी सुरू करावी ही विनंती. मार्ग इकडून लय लांब होईल ना, मधून काढा ना.
मग रस्ता सोयीस्कर आहे पण हं?
नाही नाही लय लांब व्हायला लागले. हो, तीन रस्ते आहेत ना रायगडला, कोणता जवळ
ते वाचून हे करा ना मग ते वाचून.
नाही, लगेच फायनल होईल वाचून दाखवलं. हां, इकडं मधून एक आहे ना जाता येतं इकडून जामखेड भिगवण मार्गे
पण रस्ता लय खराब आहे. रस्ता ते बी आम्ही याच्यावर पाहिले.
इंदापूर, आणि दुसरा कोणता आहे
नगर अं, नवनाथाचं मंदिर, कानिफनाथाचं मडी राईट तुम्ही मग तेच माझा रस्ता काढला मी.
पुढं? आत्ताच आलो तिकडून,
हम्म, ते ते तेच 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 घेतलं.
आत्ताच आलो, आत्ताच आलो.
हं?
चला रायगडला जाणार आहे तो रूट आपण थोड्या वेळाने सांगू. हा रूट थोड्या वेळ मग काढा लगेच, कोणत्या मार्गे जायचं म्हणजे डिक्लेअर झालं तर ते गावकरी लोक बिचारे थांबते ना, तर त्यांनी कोणत्या मार्गाने थांबते ते उगाच चार चार बाजून एकमेकाच्या भेटीला थांबायला नको. चला बाकीचं झालंय. सरकारला आज दोन विनंती आहेत आता, म्हणजे पत्रकार परिषद थांबवायला, की काल जो राजपत्रित आपण आदेश अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीने करावी ही सरकारला विनंती. मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशीचं ते शिंदे समितीला देऊन ते तातडीनं ते लागू करावं ही सरकारला विनंती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना तीही लागू करावी. सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तेही लागू करावं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे तेही लागू करावं ही सरकारला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे. आता शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं, एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किमान एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवालीच्या व्यासपीठावर विनंती आहे की मराठा समाजाला जो काल कायदा पारित केला त्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंतरवालीतलं आंदोलन थांबणार नाही. तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन बंद होणार नाही. मराठ्यांना आरक्षण मिळाले पण ह्या कायद्याची थोडी अंमलबजावणी राहिली, याची अंमलबजावणी एक टक्क्यात हे जर झाली महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळाले म्हणून समजायचे, शंका घेण्याचं कारण नाही. आणि जर कोणाला काही शंका असल्या तर त्यांना शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत मी इथं बसलेलो काळजी करायची गरज नाही. प्रत्येक मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय, पत्र मिळाल्याशिवाय माघार नाही. धन्यवाद. तुमचं काही ओके?
भुजबळांनी आज महत्वाची जी आहे ती ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे आणि त्यामध्ये म्हणजे कोर्टानं आधी सांगितलेलं आहे की मराठा समाज मागास नाहीये, मात्र काही यंत्रणा जे आहे ते मराठा समाजाला मागास दाखवण्याचं काम करतायत आणि त्यांचा हट्ट पुरवण्याचं काम करतायत असं भुजबळ म्हणतात.
काही यंत्रणा कोणत्या म्हणा सांगत आहे ना, ते जाऊ तिकडे. त्याला काय, त्याला कळालं आता मराठी आरक्षणात गेले काहीतरी बराळायचं म्हणून बराळायचे. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या माझी विनंती आहे, मराठा बांधवांना सुद्धा आपण एकत्र राहा. हे राजकारणी लोक आपल्यात वाद लावतील, जे खरं ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यात मराठा आरक्षणात जाणार आहे शंभर टक्के, आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची नियत चांगली साफ. आमच्या डोक्यात जर काय असतं ना तर कालचा जो कायदा पारित झालाय तो वाचून बघा.
अध्यादेश जो आहे कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंद नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले तर त्यांनाही मिळावं. म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण आहे. कालचा आंदोलन आम्ही केलं, फायदा आमचा व्हायला पाहिजे, आमचा झाला आणि त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो, म्हणायचं असतं तर. आंदोलन आम्ही केलं, यांना कशामुळे फायदा? उडवा हे उडवा पहिले इथून, यांचं ठेवू नका याच्यात, आमची नियत जर खराब असते तर. आम्ही उलट म्हणलं आमच्या लेकरात चांगलं होतंय होऊ द्या ना त्यांच्या, पण त्यांच्या जर एखाद्या सोयऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर तो पण घेईल ना, हो द्या ना गोरगरिबात कल्याण. हे मस्त श्रीमंत झाले सगळ्या दुनियाचे. आमचे नियत खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, यांची आमच्या सामान्य मराठीसाठी आहे. लागलाच बडबड करायला पुन्हा काही होणार नाही त्याच्या. याचा अर्थ असा आहे ह्यो कायदा पक्का आहे, तो जितकं वळवळ करील तितकं समजायचं इकडं ह्यो कायदा पक्का आहे.
दादा, संजय राऊत असं म्हटले, संजय संजय राऊत असं म्हटले,
हे राज्याच्या बाहेर आसामचे आहेत का काय तालुके सांगितलेले तालुके महाराष्ट्रातले का आसामचे?
दादा, संजय राऊत असं म्हटले की जुन्याच नोंदी दा-
आंतरवाडीचं राज्य म्हणलं हे राज्यातलेच आहेत ना,
ए, थांब रे,
अंबड चौफुली महाराष्ट्रात येत नाही का? येते का?
थांब रे. दादा, संजय राऊत असं म्हटले की सरकारनं जुन्याच नोंदी दाखवल्या आहेत आणि तुमच्या अ, तोंडाला पाणी पुसले.
कोण म्हणलं?
संजय राऊत म्हटले.
नाही, साहेबांचा काय गैरसमज असेल, कारण आतापर्यंत सगळ्या नोंदी काय आहेत माझ्या अंदाजे सांगतो मी तुम्हाला, एक आकडा मागं पुढं होऊ शकतो. ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आरक्षण, वरच्या मराठ्यांना काही नाही. पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या आसपास आरक्षण, वरचं पंचेचाळीस टक्के नाही, वरचे मराठा आहे. तसंच पद्धत kokan खानदेश अशीच आहे आणि मराठवाड्यात तर पूर्णच. तिकडं हे चार विभाग हे तिकडं सहज सापडतात नोंदी, लक्षात घ्या, तिकडं सहज सापडतात नोंदी. ह्या आकडा दणादण वाढला, त्यांना वाटतं एवढा आकडा गेला कसा, तिकडं सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही, मग त्यांच्याकडे सहज ते उपलब्ध होत्या आणि मराठवाड्यात कसरत करावं लागतं, म्हणून तिकडचे जास्त निघाल्या. हे मी त्यांना विचारलंय दोनदा, हा एकदा नाही दोनदा, मला सुद्धा गैरसमज होताच, त्या नव्या आहेत का जुन्या आहेत डिक्लेअर करा सरकारला दोनदा सांगितलं, पण त्यांनी डिक्लेअरच नाही केलं. आता त्यांनी त्याविषयी सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिलं, त्यामुळे नव्या धरल्या, मग आता ते उत्तर तर आहे ना, जुन्या काय हल्ले होते ते मग.
म्हणजे एक साधारण आपण एक अंदाजा लावायचा, त्यांनी का जव्या जुन्या आहेत का नव्या आहेत सांगितलं नाही, आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या अर्थी त्यांनी आकडा दिला आता की सत्तावन्न लाख लोक नोंदी सापडल्या, मी चोपन्न म्हणलो होतो, नुसतं आंतरवाली मुंबईत तर तेवढ्या सापडल्या, ते म्हणले सत्तावन्न लाख आकडा झाला आणि एकोणचाळीस लाख वाटप केल्या. मग मला सांगा आता बरं बाकी सगळ्यात जुन्या एकोणचाळीस लाख का व्हायला नव्या वाटल्या ना, वाटल्या तर म्हणल्यावर एक अंदाज होतो ह्या सगळ्या नव्या फक्त आता मराठ्याला आडवं पडायचं म्हणून काहीतरी म्हणायचं, परंतु यांचा गैरसमज नाही होऊ शकत, ते त्याचा होतो ते जे दुसऱ्याचा ते काहीही करतं गुगल उघड करत होते.
पण दादा, विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार, पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.
पाटील, आता आंदोलन यशस्वी झालं, आपण घरी कधी जाणार?
एकतीस तारखेला
दादा, पंकजा मुंडेंनी
एकतीस तारखेला वेळ नाही दिला, आलेले ते गावकरी
पंकजा मुंडेंनी
अं, पंकजा मुंडेंनी स्वागत केलंय ओबीसी मध्ये, मग एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं असं एक आवाहन त्यांनी केलेलं आहे तुम्हाला.
एक मराठा लाख मराठा म्हणण्या
दोन्ही आम्हीच आहेत, ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा कोटी मराठा आम्ही, मराठा आम्ही ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्ही शेतांना लढाऊ क्षेत्रीय मराठी आम्ही, दोन्ही आम्हीच. आणखी घ्यायच्या राहिल्यात ना पुऱ्या शंभर टक्के होणार म्हणा, मग भेटून म्हणा आम्ही पोट
दादा, आम्ही बीडला नोटीस सापडलं कलेक्टर ऑफिसला, काम केलं तुमचं काही?
प्रेस
एकीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत की फडणवीस म्हणतायत की ओबीसीला धक्का लावू देणार नाही, मराठ्यांना आरक्षण देऊ, तर दुसरीकडे त्यांच्याच सरकारमधले भुजबळ विरोध करतात.
त्याचं काम सोडून ते विरोध करणार आहे माणूस, तर ते काही कामातून गेलं त्याला जाता जाता भांडण लावून जायचे तो ओबीसीचा मराठ्यात, दुसरं काही काम नाही त्याचं, ते तेवढंच काम आहे. त्याला मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का, भांडणं करून लागणार ओबीसी बांधवात आणि मराठ्यात, त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो, आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जवळ तिथे यांचे भांडणं लागणार, आम्ही काय लावून घेत नाहीत आमच्या आमच्यात भांडणं. तो तर प्रमाण असं उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्याची फुटकून जातं का गाणं,
आरक्षणाबाबतीत सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये नारायण राणे असं म्हणतायत की जो सरकारनं निर्णय घेतला आहे किंवा त्याच्याशी मी सहमत नाही आणि पारंपरिक मराठ्यांचं सरकारच्या निर्णयाने नुकसान झालेलं आहे.
खच्चीकरण झालं असं.
नुकसान खच्चीकरण.
म्हणजे याचा अर्थ काय तर बरोबर आहे. आता कालचा बरेच झाला. धन्यवाद, धन्यवादच.
पाटील, बीडमध्ये कुणबी नोंद प्रमाणपत्र काढण्यासाठी माजलगावच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी दहा हजाराची लाच घेतली, तर त्यांचे क कलर्क पकडले आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा दिली, त्या फरार आहे. त्याकडे कसं काय?
नाही हो, मला आत्ता माहीत झालं. मग तर आता प्रमाणपत्र द्यायसाठी अरे त्याला तर लगेच बडतर्फ करायला पाहिजे.
त्यांचा कलर्क पकडला उपजिल्हाधिकाऱ्यांना.
मी मी महसूल मंत्र्यांना बोलून लगेच सांगतो, हा मराठा आरक्षणाच्या कुणबीच्या बाबत घेणारा अधिकारी सोडायचाच नाही. आता आम्हाला कुठं मिळाला ना वाटोळ करतो का आमचे पैसे घेऊन, त्याला तर मी तर बडतर्फीची मागणीच करतो महसूल मंत्र्यांकडे, म्हणजे दुसरे करणार नाही. ओके.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.